ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
श्रीमंत रामराजे साहेबांच्या माध्यमातून शासनाकडे 20 कोटी रुपयांच्या कामांची फलटण नगर परिषदेच्या आपण मागणी केली होती. शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून ही आपण मागणी केली होती. त्या मागणीला शासनाकडून मंजुरी मिळाली. 20 कोटी कामांना मंजुरी मिळाली आणि त्यापैकी 14 12 ना
14 कोटी 12.
14 कोटी 14 नाही 12
12.
12 साधारणपणे 12 कोटींच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली. आणखीही राहिलेले जे 8 कोटीची कामं आहेत त्याही कामाला प्रशासकीय मान्यतेसाठी कलेक्टर साहेबांच्याकडे ते प्रस्तावित आहेत. त्यालाही लवकरच त्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळेल आणि एकूण 20 कोटींच्या कामांची ही कामं लवकरच त्याला मंजुरी मिळून ती कामं प्रत्यक्षामध्ये सुरू होतील. या 12 कोटीच्या कामाला जी मान्यता मिळाली त्यापैकी जे प्रमुख कामं आहेत त्यामध्ये मी काय सगळीच कामं सांगत नाही, पण प्रमुख कामं आहेत ते प्रामुख्याने गोळीबार मैदान येथे पाण्याची उंच टाकी बांधणे व अनुषंगिक कामं करणे 77 लाखाचे काम आहे. त्यानंतर बारबाग येथे पाण्याची उंच टाकी बांधणे आणि त्यामध्ये अनुषंगिक कामं करणे हेही 77 लाखाचं काम आहे. दुसरं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे सुधारित जलकेंद्र ते गिरवी नाका मेन रायझिंग 50 HP motor खरेदी करून बसवणे टप्पा 1 ते जवळजवळ 1 कोटी 97 लाखाचं काम आहे. त्यानंतर त्यामध्ये दुसरं सुधारित जलकेंद्र ते गिरवी नाका मेन रायझिंग 50 HP motor खरेदी करून बसवणे भाग 2 ते 11 लाखाचं 12 लाखाचं ते काम आहे. त्यानंतर ब्राह्मण गल्ली येथे DP shift करणे हे 18 लाखाचं काम आहे आणि वेलणकर दत्त मंदिर ते नेहरू चौक ते कॉलेज रोड दत्त मंदिर रस्ता करणे हे साधारणपणे 45 लाखाचं काम आहे. अशी 4 कोटी 26 लाखाची प्रमुख काम आहेत. आणि त्यानंतर दुसरं जो आहे त्यामध्ये जवळजवळ ते 7 कोटी 41 लाख मला वाटते, हां 7 कोटी 41 लाखाची ती कामं आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ 33 कामं आहेत. आता त्यातली कामं काय तर सगळीच प्रमुख कामं
त्यांना एक एक प्रत देणारच आपण.
हां परत देणार आहे, पण ते त्यातली काय प्रमुख कामं मोठी कामं सांगतो. त्यामध्ये साधारणपणे एक पेठ महतपुरा ते शंभूराज कदम घर ते करणे घरापर्यंत रस्ता कॉन्क्रीट करणे हे जे 91 लाखाचं काम आहे ते. त्यानंतर आता छोटी छोटी कामं सांगत नाही, त्यामध्ये आणखी एक हे एक काम आहे. पद्मावती अंतर्गत रस्ते खडीकरण डांबरीकरण करणे ते 1 कोटी 15 लाखाचं काम आहे. प्रभाग क्रमांक 6 येथे शनीनगर बाणगंगा नवी संरक्षण भिंत बांधणे ते 1 कोटी 48 लाखाचं काम आहे. त्यानंतर म्हणजे छोटीच नंतर काम.
बोरी मस्जिदचं एक 25 लाखाचं आहे. 7 नंबर झाले आता, 7 नंबर.
हे काय ना, साईबाबा मंदिर स्वागत कमान रोड ते बर्गी गॅरेज रस्ता करणे म्हणजे ते एक 25 लाखाचं काम आहे. आणि त्यानंतर
बोरी मस्जिद.
किती नंबर आहे काम?
7 नंबरला आहे.
हां, 7 नंबर आहे की.
7 नंबर.
प्रभाग क्रमांक 12 येथे भोरी मस्जिद ते मुक्ती अंगण अपार्टमेंट ते LV Kadam घरापर्यंत 4 इंची पाण्याची वितरण नलिका बसवणे ते जवळजवळ 25 लाखाचं काम आहे. आणि बाकीची इतर मग छोटी मोठी कामं आहेत. अशी एकूण 12 कोटीच्या कामांना आता प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. राहिलेल्या 8 कोटीच्या कामालाही लवकर प्रशासकीय मान्यता मिळेल. आणि या 20 कोटीशिवाय आणखीही पुन्हा येत्या लवकरच येत्या या 4 वर्षाच्या आत ही शक्यता आहे अजून 30 कोटी आपल्या फलटण नगरपालिकेचे मिळणार आहेत. आणि त्यामुळे मी आणि ते 30 कोटीच्या मध्ये आणखी आपल्याला काही प्रमुख आपल्या कामात घ्यायचे आहेत जेणेकरून फलटणच्या एक नगरपालिकेमध्ये एक वैभवाची भर पडेल अशा प्रकारची काही कामं आपण त्यात होऊ घातलीत, अशी कामं आपण त्यात घेणार आहोत. आणि प्रामुख्याने मूलभूत सुविधा देण्यामध्ये काय ज्या राहिली होती, त्रुटी राहिल्या होत्या, तर त्या संदर्भात ती कामं आपण घेतोय. आणि एकूण 30 कोटीची कामं त्याला ते लवकरच त्याचे पैसे मंजूर होतील. आणि असे एकूण 50 कोटी साधारणपणे जवळजवळ आपल्याला येत्या थोड्या दिवसामध्ये आपल्याला ते 50 कोटी शासनाने आपल्याला म्हणजे 20 कोटी दिलेत आणि अजून 30 कोटी मिळणार आहेत. तर मी यासाठी मनापासून मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि आपले नेते विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय श्री रामराजे नाईक निंबाळकर साहेब या सर्वांचं मनापासून फलटण तालुक्यातल्या जनतेच्या वतीने, शहरातील नागरिकांच्या वतीने मी मनापासून त्या सर्वांचं आभार मानतो.
ते महात्मा फुले चौकीचं चौक सुशोभीकरण ते बादशाही मस्जिदपर्यंत आपण हा संपूर्ण रस्ता हा थोडासा सुशोभीतकरण करण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण घेतलाय. त्याला 1 कोटी 64 लाख रुपयाचा निधी उपलब्ध झालाय, ते कामही मंजूर झालंय. आणि एक थोडंसं फलटणच्या परंपरेला अनुसरून तो रस्त्याचं काम करायचं असं आणि त्याच्या बाजूचं सुशोभीकरण करायचं असा एक तो त्या ठिकाणी विषय आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी पुतळा आहे त्याचं सुद्धा त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने त्याही ठिकाणी निधी टाकला. आणि त्याच्याबरोबर शिवाजी महाराज चौक ते नाना पाटील पुतळा चौक, क्रांतीवीर नाना पाटील पुतळा चौक ह्यापर्यंत सुद्धा हा पूर्ण आपण रस्ता जो फलटणचा म्हणजे प्रमुख भाग आहे, फलटणमध्ये आल्या आल्या जो भाग आपल्याला पाहायला मिळतो तो सुद्धा आपण घेतोय. आणि त्याच्याच बरोबर कॅनॉलची जी पट्टी आहे ते फलटणला आल्यानंतर ती विकसित करण्याच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी आमदार साहेब म्हणाले त्याप्रमाणे मिळणाऱ्या निधीमधून त्याच्यावर सुद्धा खर्च टाकण्यात येणार.